दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हानू काठी, या संत तुकाराम महाराजांच्या ओवीप्रमाणे Nashik शहर पोलिसांची सज्जनांना हात तर दुर्जनांना लाथ. दबंग अधिकारी नावाने ओळखले जाणारे जगवेंद्र सिंग राजपूत यांनी अंबड police स्टेशनची धुरा सांभाळतात थेट रस्त्यावर उतरत मद्यपी आणि टवाळखोरांवर कारवाई करत हद्दीतील नागरिकांना दिलासा दिलाय. Nashik शहरात गेल्या काही काळात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून Nashik शहर police यांनी देखील गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी योग्य कारवाई आणि आवश्यक त्या उपाययोजना करत शहरात शांतता व सुव्यवस्था कायम ठेवण्यात यश मिळवलं आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून पोलिसांनी टवाळखोर मद्यपी, त्यांचे अड्डे यावर लक्ष केंद्रित करत जोरदार कारवाईचा बडगा उचललाय. पोलिसांच्या या भूमिकेचं सर्वसामान्य नागरिक त्यांच्या चर्चेत जोरदार कौतुक करत समाधान व्यक्त करताना दिसून येत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.